kapilsharma हे विनोदी विश्वातलं एक लोकप्रिय नाव आहे, पण हेच विनोद आता त्याच्या जीवावर उठल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्या कॅनडामधील कॅफेवर गोळीबार करण्यात आला होता, ज्याची जबाबदारी खलिस्तानी दहशतवादी हरजीत सिंग लड्डीनं घेतली आहे. हरजीत सिंगनं दावा केला की कपिलनं काही काळापूर्वी निहंग शिखांच्या पोशाखाची खिल्ली उडवली होती. या विनोदामुळं हरजीत सिंग खूप संतापलेला, ज्यासाठी त्यानं कपिल शर्माच्या मॅनेजरशी बोलण्याचा प्रयत्नही केला, पण मॅनेजरकडून त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यानं कपिलच्या कॅफेमध्ये गोळीबार केला. गोळीबारानंतर हरजीत सिंग म्हणतोय की जर कपिलनं त्याच्या विनोदाबद्दल माफी मागितली नाही तर भविष्यात आणखी वाईट परिणाम होतील. हा हरजीत सिंग लड्डी नेमका आहे कोण? तर लड्डीवर 10 लाख रुपयांचं बक्षीस आहे. तो पंजाबमधल्या नवा शहरचा रहिवासी आहे, जो खूप दिवसांपूर्वी देश सोडून गेलाय. हरजीत हा बब्बर खालसा इंटरनॅशनलसाठी काम करतो. तो कॅनडामध्ये राहून भारतातील दहशतवादी कारवायांवर देखील लक्ष ठेवतो. हरजीत हा भारताच्या NIAचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. 2 वर्षापूर्वी NIAनं त्याच्यावर 10 लाख रुपयांचं बक्षीसही ठेवलं होतं. कपिल शर्मानं अभिनय आणि गायनात करिअर केलंय आणि आता तो व्यवसायात देखील नशीब आजमावतोय. अलीकडंच त्यानं कॅनडामध्ये स्वतःचा कॅफे उघडलाय, जो काही दिवसातच अपघाताचा बळी ठरला. खरं तर कपिलचा कॅप्स कॅफे हा सुरू झाल्यानंतर अवघ्या एका आठवड्यात तिथं गोळीबार झाला होता.